मला विरोधकांच्या नजरेमध्ये नेहमीच लाडकी बहिणी योजना ही खूपच आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत खर तर विरोधकांनी तर अशा पद्धतीच्या सुद्धा वावड्या उठवल्या होत्या किंवा अशा पद्धतीचा सुद्धा अपप्रचार सुरू केला होता की निवडणुका झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार ही योजना बंद करेल अशा पद्धतीचा अपप्रचार त्यांनी सुरू केला होता तर त्या अपप्रचाराला कुठेही बळी पडू नये असं आम्ही सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करत होतो आणि आज खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या वतीने आदरणीय अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांनी आपला कारकिर्दीतला अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडक्या बहिणीच्या साठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठेही बंद होणार नाही जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही याउलट जानेवारी असेल त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वीच सुरू केलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोहोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा ते पोहोचवण्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला मिळालं कारण विधानसभेपूर्वी आपला जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये एकवीसशेचा उल्लेख होता मला आपल्याला आवर्जून निमित्ताने आणि आपल्या माध्यमातून सर्व आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सांगायचंय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील सर्व आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय असू आम्ही सगळ्यांनी सुरुवातीपासूनच ही योजना अधिकाधिक यशस्वी पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे पुढेही आम्ही त्याच पद्धतीनं हा प्रयत्न करत राहणार पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास तीन ते चार हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि याची प्रक्रिया सुरू आहे अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे एखादी महत्वाकांक्षी योजना ज्यावेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचा सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू